तर असं आहे ना की आज म्हणजे या काही दिवसांमध्ये उत्तर प्रदेशचे prayagraj इथं कुंभमेला सुरू आहे आणि ह्या कुंभमेळ्यात I I T बाबा म्हणून काही अभय सिंग या नावाचे एक व्यक्ती म्हणजेच प्रसिद्धीस येत आहेत आणि त्यांचे विचार पण लोकांमध्ये खूप आवडत आहेत लोकांना. तर त्यांचं जे म्हणणं आहे आणि त्यांना जे वाटत आहे ते काही प्रमाणात योग्यच आहे, कारण आज आपण आपली भारतीय संस्कृती कुठंतरी विसरत जात आहोत आणि वेस्टर्न कल्चरला आपण आत्मसात करत आहोत. ज्याप्रमाणे आपली जी संस्कृती आहे ती हळूहळू आपल्या हातून निघत जात आहे आणि आपण युरोपीय राष्ट्रांची जी संस्कृती आहे ती आत्मसात करत आहोत. ज्या काळामध्ये आपली जी सनातन संस्कृती होती, जी भारतीय संस्कृती होती, त्याच्यामध्ये शिक्षणापासून म्हणजे माणूस गृहस्थाश्रमापासून ते अध्यात्मापर्यंतचा मार्ग आपल्याला दाखवला दिला जात होता आणि आपण तो हळूहळू अध्यात्माकडे वळत होतो. परंतु आजच्या काळामध्ये देवाशी आपला एकही संबंध नाही. म्हणजे जी आपली अध्यात्म आणि आपल्या जीवनाची जी नाळ आहे ती कुठेतरी तुटलेली आहे. आपण एक दिवससुद्धा देवाचं नाव घेत नाही आणि असं वाटतं की काहीतरी खूप मोठा बदल झाला आहे आपल्यामध्ये. आपण फक्त या मोहमायेमध्ये अडकून राहिलो आहोत. आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण एवढे व्यस्त झालो आहोत की आपण सगळं विसरलो आहोत. आपण आपल्या अध्यात्माला, आपल्या कल्चरला, आपण आपल्या भारतीय संस्कृतीला विसरलो आहोत. आपण म्हणतो की आपण जंगले तोडून आपण इमारती बांधतो, रस्ते बांधतो, तर त्यामुळे आपला विकास होतो आणि या विकासामुळे आपल्याला आनंद होतो, परंतु हा आनंद काही काळापुरते असतो. आणि जे युरोपीय देशात जे वेस्टर्न कल्चर आहे यांचं पण असंच झालं आहे. त्यांनी खूप सारा पैसा मिळवला, विकास केला, परंतु त्यांना जी आंतरिक शांती जी हवी होती ती त्यांना मिळाली नाही. आणि आज लाखो असे उदाहरण आहेत की युरोपियन देशातील खूप सारी संख्या आपल्या भारतीय संस्कृतीकडे वळत चालली आहे. आपला भारतीय संस्कृतीचा म्हणजेच जो कल्चर आहे ते आत्मसात करत आहेत. आपल्या सनातन धर्माला ते आत्मसात करतात. त्यांना कळून चुकलं आहे की आत्मशांती जर घ्यायची असेल तर ती फक्त भारत देशामध्येच मिळेल आणि त्यामुळे त्यांना आज आत्मशांतीची गरज आहे. आणि ते सगळं काही आपलं जे मिळवलेलं ते त्यांचं धन आहे, त्यांची जी प्रगती आहे ती मागे सोडून ते आज भारताकडे येत आहेत.
तर आपण का मागे जात आहोत? आपला भारतीय व्यक्ती, आपला भारतीय माणूस आपली संस्कृती सोडून आपण त्यांना का कॉपी करत आहोत? इंग्रज भारतात आले आणि त्यांनी आपली संस्कृती आपल्यावर थोपवली आणि याचाच परिणाम म्हणून आज आपण कुठेतरी त्यांचीच संस्कृती कॉपी करत आहोत आणि आपली संस्कृती विसरून स्वतःला नुकसान पोहोचवत आहोत. त्यामुळे आता आपल्याला जागे होण्याची गरज आहे आणि आपलं संस्कृती जपण्याची सुद्धा आपल्याला गरज आहे. तर तुम्हाला काय वाटतं या विषयावर? थोडासा विचार करा, वाचन करा, आपल्या संस्कृतीला समजा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.